श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान असे रबर बँड तयार करणार आहोत. हे पहा, यासाठी मी ब्लाऊज पिसातले शिल्लक कापड घेतलेले आहे. याची आपण 4 इंच रुंद अशी पट्टी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची पट्टी रुंदीला व उंचीला घ्यायची आहे. याची उंची 4 इंच अशी आपण घेतलेली आहे. तुम्ही कमी जास्तसुद्धा घेऊ शकता. हे पहा, हे 30 इंच लांब घेतलेलं आहे व याची उंची 4 इंच आहे. तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या घरातील एक रबर बँड आपण घेतलेला आहे व त्याला या ब्लाऊज पीसच्या तुकड्याने खूप छान अशी डिझाईन करायची आहे. यासाठी या ब्लाऊज पीसचा जो तुकडा आहे तो आपण कट करून घेतलेला आहे. ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलाच आहे तो, त्याचीच एक सरळ आपण पट्टी कट करून घेतलेली आहे. 30 इंच रुंद व लांब आणि उंची त्याची 4 इंच अशी घेतलेली आहे. तिला आपण फोल्ड करून टीप मारायची आहे. हे पहा, आपण नाडी जशी तयार करतो त्याच पद्धतीने हे आपण तयार करायचं आहे व याला आपण एका पिनाच्या साहाय्याने उलटसुलट करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हा रबर बँड तयार करून दाखवत आहे. हे पहा, आपण याला इथे पिन लावलेला आहे. आता आपण हे उलटसुलट करून घ्यायचं आहे. खूप कमी वेळामध्ये खूप सुंदर असे आपल्याला रबर बँड तयार करता येतात. इथे तुम्ही इलॅस्टिकसुद्धा वापरू शकता. इलॅस्टिकचा वापर केला तरीही खूप छान असे आपले रबर बँड तयार होते. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून खूप वेगवेगळ्या वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या व पर्स तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. खूप सोप्या सोप्या पद्धतीने टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू आपण तयार केलेल्या आहेत. मैत्रिणींनो, आपण रुखवतावर व जालीवर देण्यासाठी बऱ्याच वस्तू तयार करत असतो. ताटावरचे रुमाल, केळीचे पान, त्याचबरोबर दरवाजासाठी तोरण असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तोरणाचे तर बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे तोरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्यावं, ते व्हिडिओ पहा. हे पहा, हा रबर बँड आपण इथे कट केलेला आहे व तो सुद्धा पिनाच्या साहाय्याने आपण यामध्ये ओवून घ्यायचा आहे. खूप कमी वेळामध्ये खूप छान असा आपला हा रबर बँड आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतील. हे पहा, आपण हा रबर बँड यामध्ये असा व्यवस्थित ओवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर रबर बँड मोठं करायचं असेल तर तुम्ही याची जी मी रुंदी उंची 4 इंच धरलेली आहे तिथं तुम्ही 6 इंच किंवा 5 इंच अशी धरू शकता. छोटा हवा असेल तर 2 इंच 3 इंच असं करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची साईज कमी जास्त करा. हे पहा, हे आपण असं शिवून घेतलेलं आहे. आता आपण ओवून घेतलेलं आहे, ते आता दोन टोके एकमेकांवरती ठेवून आपण शिवून घ्यायचं आहे.
हे पहा, हे आपण असे एकमेकांवर ठेवून शिवून घ्यायचं आहे. खूप कमी वेळामध्ये खूप सुंदर असा रबर बँड आज आपण तयार करणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे असं आपण याला डबल टिबल टिप देऊन घेतलेली आहे. आपण जे एक्स्ट्राचे धागे आहेत ते येथे कट करून घ्यायचे आहेत व जे आपली ही दोन टोके आलेली आहेत ती तुम्ही हातशिलाईच्या दोऱ्याने शिवू शकता किंवा मशीनवरती याला टीप देऊन घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने हा खूप छान असा रबर बँड आपण तयार केलेला आहे. कमी वेळामध्ये खूप सुंदर असा घरच्या घरी रबर बँड तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती मोत्याचे खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे दागिने कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हा असा आपला रबर बँड तयार झालेला आहे. आजचा हा रबर बँडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, तुम्ही तुमच्या साडीला व ड्रेसला मॅचिंग कापडानुसार सुद्धा बनवू शकता. हे पहा, हे असे आपले रबर बँड तयार झालेले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.